ओम साईराम मैत्रिणींनो, Jayshree fashion hub मी जयश्री आपल्या सर्वांचं स्वागत करते. आणि आज आपण बघणार आहोत, काल जो आपण पेपर पॅटर्न तयार केलेला आहे चौतीस इंच चेस्टसाठीचा, तर त्याच्याच वरून आपण आज मेन फॅब्रिक आणि अस्तर कटिंग बघणार आहोत आणि त्याचबरोबर आपण स्टिचिंगही बघणार आहोत. हे सर्व आपण एकाच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ थोडा मोठा होईल, पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये अगदी प्रॉपर नॉलेज मिळणार आहे की शिलाई कशा पद्धतीने करायची आहे, कोणत्या ठिकाणी आपल्याला किती टक्स घ्यायचा आहे. टक्स मार्किंग वगैरे आपण ऑलरेडी केलेलंच आहे, पण स्टिचिंग करताना कोणत्या ठिकाणी म्हणजे दंडघेर जोडताना किंवा आपला कटोरीचा पोर्शन म्हणजे प्रिन्सेस कटचा पोर्शन जोडताना किती इंच अंतर घ्यायचं असतं, कशा पद्धतीनं टीप घ्यायची असते, कुठे प्रेस टीप द्यायची असते, या सर्व गोष्टींचं अगदी डीप नॉलेज मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे स्टिचिंगचा व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे. कटिंग हे पन्नास टक्के गरजेचं असेल तर पन्नास टक्के स्टिचिंग इम्पॉर्टंट असतं. या दोन्ही गोष्टी तुम्हाला प्रॉपर येणं खूप महत्त्वाचं आहे आणि याच्याचसाठी आज आपण हा स्टिचिंगचा व्हिडिओ घेतलेला आहे. तुम्ही मला या हा व्हिडिओ बघितल्यानंतर कमेंटमध्ये जरूर सांगायचं आहे की हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि जर पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, कारण या व्हिडिओ याच चॅनलवरती मी बरेच असे शिलाईशी रिलेटेड व्हिडिओ अपलोड करत असते. त्याचा फायदा तुम्हाला नक्कीच होणार आहे, कारण अगदी सोप्यात सोप्या पद्धतीमध्ये मी तुम्हाला या गोष्टी एक्सप्लेन करत असते. कारण बऱ्याच ठिकाणी तुम्ही बरेच व्हिडिओ बघितला तर प्रत्येकाच्या पद्धती या वेगळ्या वेगळ्या आहेत. तुम्हाला कुठली सोपी वाटते आणि तुम्हाला कुठली समजेल हे महत्त्वाचं असतं. आणि माझा उद्देश हाच असतो की जे आपण कटिंग करतो किंवा जे स्टिचिंग करतो हे अगदी सोप्यात सोप्या पद्धतीमध्ये मी तुमच्यापर्यंत कसं पोहोचवू शकेन हा माझा मूळ उद्देश असतो. आणि बघा, तसं याच्यासाठी कोणतेही चार्जेस तुम्हाला पे करावयाचे नाही आहेत, त्यामुळे व्हिडिओ अगदी सावकाश आहे, मोठा आहे व्हिडिओ थोडासा, पण तुम्ही तो पूर्ण बघायचा आहे, कारण हा एक व्हिडिओ जर तुम्ही बघितला तर तुम्हाला स्टिचिंग करताना म्हणजे इथून पुढच्या कोणत्याही पद्धतीचं ब्लाऊज तुम्ही स्टिचिंग कराल त्यामध्ये तुम्हाला कोणतीच अडचण येणार नाही. कारण नॉलेज प्रॉपर असणं गरजेचं असतं की आपल्याला काय करायचं आहे, काय बनवायचं आहे आणि ते कशा पद्धतीनं करायचं आहे. या गोष्टी जर तुमच्या क्लिअर झाल्या तर तुम्हाला इथून पुढचा प्रवास आहे तो अगदी सोपा होणार आहे. याच्यासाठी व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे आणि त्यातूनही जर तुम्हाला काही शंका असतील तर मला कमेंटमध्ये सांगा, त्याच्यावरती आपण मी नक्कीच तुम्हाला त्याच्यावरती काही ना काहीतरी उपाय सुचवेन. तर बघा, हे जे आहे ब्लाऊजचं ते आहे ते पूर्णपणे आपल्या स्किलवरती अवलंबून आहे, म्हणजे तुम्ही किती इंटरेस्ट घेऊन ती गोष्ट करणार आहात, कारण कुठलीच गोष्ट ही वेळ दिल्याशिवाय येत नाही.
बघा, प्रत्येक वेळेला कसं आहे की म्हणजे आपण बघ आपल्यालाही असं कुठेतरी मनात वाटतं की आपल्यालासुद्धा या पद्धतीचं पटपटपट आपल्याला आलं पाहिजे, पण ते पटपट येण्यासाठी आपल्याला स्टार्टिंग पिरियडमध्ये हा वेळ द्यावाच लागणार आहे. त्यामुळे कुठेही गडबड करायची नाही. फास्ट फॉरवर्ड करून बघणं किंवा पटापट आपल्याला यायला पाहिजे याच्यासाठी आपण एक बरेच व्हिडिओ बघत असतो. म्हणजे याचा बघितला, दुसऱ्या कोणाचा तरी बघितला, अजून कोणाचा तरी बघितला आणि मग या सगळ्यांचं कसं होतं, सगळं एकत्रित जमलिंग होतं ते आणि मग त्याच्यामुळे आपण जे काही कटिंग स्टिचिंग करू ते सगळंच जमलिंग होऊन जातं. तर असं आपल्याला करायचं नाही आहे. कोणाची तरी एकच पद्धत निवडायची आहे आणि त्याच्यावाईज तुम्ही जायचं आहे, कारण प्रत्येकाचं कॅल्क्युलेशन हे त्याच्या त्याच्यावाईज बरोबरच असतं आणि त्याच्यानुसार ते एक्सप्लेन करत असतात. त्यामुळे तुम्हाला कोणाचीही पद्धत सोपी वाटत असेल तर त्याला तुम्ही फॉलो करायचं आहे, पण एकालाच कोणाला तरी फॉलो करायचं आहे. जर बऱ्याच जणांना फॉलो केला तर मात्र तुमचा खूप गोंधळ होऊ शकतो. त्यामुळे असं करायचं नाही आहे. एकच पद्धत कोणाची तरी फॉलो करा, तुम्ही परफेक्ट होणार म्हणजे होणारच आहात, यात शंकाच नाही. कारण एक पद्धत तुम्ही कुठलीही फॉलो केला तर तुम्हाला त्यामध्ये पारंगतता येणारच आहे. तर चला, आज आता तुमचा जास्त वेळ घेत नाही, आपल्याला स्टिचिंगचा व्हिडिओ करायचा आहे. स्टिचिंगमध्ये तुम्हाला फुल ट्रेन करायची जबाबदारी माझी आहे. तर चला आता आपण स्टिचिंगच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
और ये अभी फोर सेल पे जा चुका है।
तर बघा, हे या पद्धतीने ठेवून इथे मी हा पोर्शन प्रॉपर ड्रॉ करून घेतला. त्यानंतर आता आपल्याला बघायचं आहे त्याच्या पुढच्या बाजूला इथे आपण हा प्रिन्सेस फर्स्ट पार्ट आपण ठेवून घेतला आणि तो इकडे हा असा ओपन बाजूला घेतलेला आहे. तर इथे ही ओपन बाजू आहे आणि इथे हा पार्ट ठेवून घेतला आणि हा जो पार्ट आहे तो आपल्याला या पद्धतीने कापड वाचावं या उद्देशाने बघा या पद्धतीने इथे ठेवूनही आपण करू शकतो. फक्त आपल्याला हा पार्ट कुठे ठेवायला पाहिजे काही पाहिजे याच्यासाठी काही नियम नाही आहेत. तुम्हाला जसा ज्या पद्धतीने जागा अवेलेबल आहे, कापड आपलं वाचू शकतं या उद्देशाने आपल्याला हे पार्ट ठेवायचे आहेत आणि कटिंग करून घ्यायचे. तर बघा या पद्धतीने ठेवून हे आपण कट करून घेऊयात आणि बाहीसाठी मी तुम्हाला पुढे दाखवते. तर बघा या पद्धतीने हे मी कोणत्याही बाहीची कटिंग करत असाल तर पहिल्या प्रथम आपल्याला इथे खाली एक स्ट्रेट लाईन आखून घ्यायची आणि तुम्ही त्याचा वापर करू शकता. तर बघा हे या पद्धतीने इथे इकडे या बाजूला जर समजा तुमच्याकडे त्रिकोणची पट्टी नसेल, जर तुमच्याकडे अशा पद्धतीची स्केलही नसेल तर तुम्ही या पद्धतीचा वापर करून घेऊ शकता. आणि जर तुमच्याकडे अशी पट्टी असेल तर तुम्ही डायरेक्ट या पट्टीचा वापर करून हे बघा या पद्धतीने पहिल्यांदा या बाजूलाही सरळ आलं पाहिजे. बघा या बाजूला इकडे व्यवस्थित पट्टी लावून घ्यायची सरळ, की जेणेकरून आपल्याला या बाजूला कुठेही तिरकं नाही गेलं पाहिजे कापड. तर यासाठी हे या पद्धतीने करून घ्यायचं आहे. आणि जर तुमच्याकडे अशी पट्टी नसेल तर तुम्ही सिंपल असा एखादा कागद जरी वापरलात आणि त्याने तुम्ही ही खालची पट्टी सरळ करण्यासाठी लाईन देऊन घेतलात तरी होऊन जाईल. तर हे करून घ्यायचं आहे. याच्यानंतर आता आपल्याला साडेसहाची बाही तयार हवी असेल तर आपण साडेसातवरती मार्किंग करून घ्यायचं आहे, एक इंच वाढवून घ्यायचं आहे. तर इकडूनही एक लाईन साडेसातवरती, यानंतरचं मार्किंग तर ते मार्किंग आपण कसं घेत असतो, कॅप हाईटचं मार्किंग छातीचा दहावा भाग, छाती आहे छत्तीस, छत्तीसचा दहावा भाग, सॉरी चौतीस, चौतीसचा दहावा भाग थ्री पॉईंट फोरवरती. तर या बाजूने सुद्धा थ्री पॉईंट फोरवरती मी इथे मार्किंग करणार आहे. सॉरी, हे मार्किंग थोडंसं आपलं खाली आलेलं आहे, तर ते आपण ही लाईन सरळ देऊन घ्या. तर ही ही नाही आहे, ही लाईन आहे आपली, बरोबर. यानंतर या बाजूने आपल्याला एक इंचपर्यंत सरळच घ्यायचं आहे आणि या लाईनवरती आपल्याला छात इकडून बघा ही साडेआठची, साडेआठला थोडीशी कमी आहे, सव्वा आठची बरोबर आपलं साडेआठ भाग यायला पाहिजे. पाव इंच वगैरे कमी असेल तरी चालू शकतं, तेवढा काही फरक पडत नाही. तर बघा इथे जेवढं आलेलं आहे तेवढं, जर जास्तच फरक असेल, ही आता आहेच आपली तेहतीस पॉईंट पाचची बाही छाती, बरोबर, तर त्याच्यासाठी बरोबर सव्वा आठच हवं होतं आपल्याला, तर हे सव्वा आठ आलेलं आहे. तर या बाजूने आपण दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे आणि इकडे राहणार आहे ते बरोबर साडेसहा इंच राहिलेलं आहे. ही पण पद्धत तुम्ही वापरू शकता, किंवा समजा तुम्ही जर छोटी बाहीचं मार्किंग करत असाल तर जे तुमचं इथलं म्हणजे इथल्या मोहरीचं घेरचं माप येईल त्याच्यामध्ये एक इंच प्लस करून तुम्ही इथे मार्किंग करू शकता. दोन्ही पद्धती तशाच येतात. तर इथे आता ह्या घेरचं मार्किंग काय आहे आपल्या बाही रुंदीचं, तर बाही रुंदी आहे अकरा इंच, बरोबर. तर अकराच्या अर्धे येतात आपलं बाही घेर अकराच्या अर्धा साडेपाचाला, बरोबर. तर इथे आपण साडेसहावरती मार्किंग करणार आहे. तर बघा हे सुद्धा एक पाव इंचाच्या फरकाने पण जवळपास तेच आलेलं आहे, म्हणजे तुमचं चुकणार नाही कुठेही. एक एवढासा फरक असेल तर तो इकडच्या आपल्या कडेच्या भागामध्ये मॅनेज होऊन जातो. तर या पद्धतीने तुम्ही घेऊ शकता. दोनही पद्धती प्रॉपर आहेत, काही प्रॉब्लेम येत नाही. तर बघा या पद्धतीने आता इथून मार्किंग केल्यानंतर इथून आपल्याला हा शेप असा आणायचा आहे आणि इथून थोडंसं खाली जायचं आहे आणि दुसऱ्या शेपसाठी आपल्याला इथून एक इंच आतमधनं यायचं आहे. तर यानंतर या बाजूला आपल्याला फिटिंगच्या मार्जिन देऊन घ्यायचे, दीड इंचाचं मार्जिन. इथे हा शेप आणि हा आहे हा खालूनचा, हा साधारण इथं तुम्ही मिळवलात तरीही अगदी प्रॉपर शेप येतो. एक इंच आतमध्येच आपल्याला घ्यायचा आहे. ओके, आता हा शेप आपल्याला आपल्या बाहीबरोबर बॅक साईड बरोबर होतोय का ते बघून घ्यायचं आहे. तर हा बा बॅक साईडचा पूर्ण घेर आहे, तर हा घेर पहिल्यांदा आपण मोजून बघूयात. टोटल हे एवढं आपल्या इकडे अर्धा इंच शिलाईमध्ये जाणार आहे. त्यानंतरचा जो हा मोजताना आता आपण इथेच मोजत आहे, कारण हा आपण इकडचा कट बाहेरचा पोर्शन मोजतोय म्हणून. तर हा बघा साडेनऊला एक लाईन कमी आलेला आहे. तर आता हा तेवढाच येतोय का बघूयात. हे बघा साडेनऊला एक लाईन कमी, अगदी परफेक्ट आपली ही बाही आलेली आहे. तर याच पद्धतीने ही आता कट करून घेऊया.
तर आता ही बाही आपण कट करून घेऊया. नॉच देऊन घ्यायचे आहेत आणि सेंटर नॉच देऊन घ्यायचा, आतल्या बाजूचा कर्व कट करून घ्यायचा आहे. आणि यानंतर आता आपण मेन फॅब्रिकवर याचं कटिंग बघणार आहोत. तर इथे आपण सगळ्यात अगोदर बाही कटिंग करून घेणार आहोत. तर बाही कटिंग करण्यासाठी बघा या पद्धतीने आपल्याला मोठा काट आहे त्या बाजूला बाही ठेवून कट करून घ्यायची आहे. आणि यानंतर उरलेले पार्ट आहेत ते आपल्याला या पद्धतीने ब्लाऊज पीसवरती अरेंज करायचे आहेत की ज्याच्या बाजूमध्ये साधारण अर्धा इंच एक्स्ट्रा फॅब्रिक आपल्याला राहिलं पाहिजे सर्व पार्टच्या बाजूंमध्ये. अशाच पद्धतीने अरेंज करायचे आहेत आणि इथे आपण हे कट करून घेणार आहोत. पहिल्यांदाच ब्लाऊज शिवत असाल तर तुम्ही इथे आपल्याला पिन्स लावून घ्या आणि मग कटिंग करा, म्हणजे आपल्याला कटिंग करताना वरचा किंवा खालचा कपडा बाजूला सरकत नाही आणि प्रॉपर आपलं कटिंग होतं. तर बघा या पद्धतीने आपण हे कट करून घेतलं आणि आता आपण याचं पूर्ण हे पॅक करून ठेवायचं आहे. त्यानंतर बघणार आहोत ते आपण पाठीला पण डिझाईन बनवणार आहोत. त्याच्यासाठी इथे मी पाठीची पट्टी म्हणजे एक बाजूचा काट आहे तो कट करून घेणार आहे. कस्टमरला हवा आहे यामध्ये डिझाईन, त्यामुळे आपण या डिझाईनसुद्धा बघणार आहोत. आणि त्यानंतर आपल्याला इथे पाठीमागे नॉट्स लावायचे आहे, त्याच्यासाठी या पद्धतीने तिरक्या कपड्यामध्ये साधारण दोन ते सव्वा दोन इंचाच्या स्ट्रीप आपल्याला काढायच्या आहेत. तर बघत आहात त्याप्रमाणे या तिरक्या स्ट्रीप काढून घेतल्या मी. आणि आता हा जो आपला अस्तरचा कपडा उरला होता बाही आणि बाकीचे पार्ट उर काढून झाल्यानंतर, तर त्यामध्ये आपल्याला आता उरलेल्या कपड्यात बा पा पाठीच्या पट्ट्या हुकाईची पट्टी काढायची आहे. तर इथे हुकाईच्या पट्टीसाठी मी साडेतीन इंचाची एक पट्टी काढून घेतली आणि त्यानंतर बघा या बाजूने आपण पाठीच्या पट्ट्यांसाठी सव्वा दोन इंचांच्या पट्ट्या काढून घेणार आहोत, कारण इथे कापड जास्ती उरलेलं आहे त्यामुळे मी सव्वा दोन इंचांच्या पट्ट्या काढलेल्या आहेत आणि गळ्याला लावण्यासाठी ह्या एक इंचाच्या तिरक्या पट्ट्या काढलेल्या आहेत. तर या पद्धतीने हे सर्व कटिंग करून घ्यायचं आणि उरलेला कपडा, मेन फॅब्रिकचा कपडा हे सर्व आपल्याला अशा पद्धतीने पॅक करून घ्यायचं आहे. तर यानंतर आपण याची शिलाई बघणार आहोत, पण शिलाई बघण्या अगोदर हा आपल्याला पोर्शन व्यवस्थित पॅक करून ठेवायचा असतो हे लक्षात ठेवा. तर आता आपण शिलाईसाठी बघूयात की कशा पद्धतीने आपण शिलाई करणार आहोत. तर पहिल्यांदा आपण हात बघणार आहोत, बाही कशा पद्धतीने लावायची. तर दोन बाहींमधला एक पोर्शन आहे तो वरच्या बाजूचा खाली ठेवला, त्यानंतर तीनही पोर्शन उचलून त्यावरती ठेवायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला एक मेन फॅब्रिक आणि अस्तर हे उचलून घ्यायचं आहे. मी जसं तुम्हाला दाखवलं आहे त्याच पद्धतीने करा, म्हणजे तुमचं चुकणार नाही. दोन बाजूच्या दोन बाही तुमच्या सेपरेट तयार होतील, नाही तर तुमचं यामध्ये काहीतरी जमलिंग होऊ शकतं आणि बाहीमध्ये आपल्याला प्रॉपर काळजी घ्यावी लागते दोन बाजूच्या दोन बाही कशा पद्धतीने आपल्या या तयार करण्यासाठी. तर आता खालच्या बाजूला बरोबर अर्ध्या इंचाची टीप देऊन घ्यायची आहे, कारण आपण अर्धा इंच खाली शिलाईसाठी पकडलं होतं, तर ते साधारण आपल्या निळ हिरवा पोर्शन आहे त्यामध्ये आलेला आहे. त्यानंतर हा पोर्शन अस्तरचा पोर्शन पुढे पलटून घेतला आणि हाताने व्यवस्थित प्रेस करून त्याच्यावर एक दाब टीप देऊन घेतली. दाब टीप दिल्यामुळे काय होतं तर खालचा जो पोर्शन आहे तो वरच्या बाजूला कुठेही डोकावत नाही आणि फिनिशिंग खूप छान येते, म्हणून आपल्याला ही प्रेस टीप देऊन घ्यायची असते. आणि प्रेस टीप दिल्यानंतर पुन्हा एक आपल्याला काठाची टीप देऊन घ्यायची आहे. तर बघत आहात त्याप्रमाणे ब्लाऊजच्या आपल्या हाताला काठाची टीप देऊन घ्यायची आहे आणि यानंतर पोर्शन पलटून घ्यायचा, अस्तरचा भाग वर येईल आणि आता आपल्याला सगळ्या बाजूंना मोठी पाचची टीप देऊन घ्यायचं आहे. ही टीप देत असताना बघा जिथे आपण वळणार आहोत तिथे आल्यानंतर सुई आपली खाली राहील आणि त्यानंतर बाकीचा कपडा वळवून घ्यायचा आहे आपल्याला. आणि मग हाताने जर कुठे चुन्या येत असतील किंवा पोर्शन कुठे असेल तर तो क्लिअर करत घ्यायचा आहे एका बाजूला, ज्या बाजूला आपण टीप देणार आहोत त्या बाजूला घालवायचा, म्हणजे कुठेही चुनी येत नाही आणि पोर्शन इक्वल सगळीकडे लागला जातो. तर या पद्धतीने आपलं हे अस्तर काठाबरोबर म्हणजे कडेबरोबर टीप देऊन घ्यायचे एक पाव इंचाच्या अंतराने, म्हणजे व्यवस्थित आपलं हे अस्तर आणि मेन फॅब्रिक जोडलं जातं. तर अशाच पद्धतीने आपण दोनही बाहींना अस्तर लावून घेणार आहोत. मी तुम्हाला एक एक बाहीचं दाखवत जाईन, त्याच पद्धतीने दुसरी बाही तयार केली जाणार आहे, त्यामुळे मी दोन दोन वेळा हे व्हिडिओ दाखवत नाही तुम्हाला. तर बघा या पद्धतीने मी दोनही बाही करून घेतल्या. त्यानंतर आता आपल्याला बघायचं आहे हा कटोरीचा पार्ट म्हणजे प्रिन्सेस कटचा पार्ट. तर ते पार्टसुद्धा या पद्धतीने दोन पार्ट एकमेकांसमोर ओपन करून ठेवायचे, पहिले अस्तरचे आणि त्यानंतर मेन फॅब्रिकचे पार्ट सरळचा भाग वर या पद्धतीने आपल्याला ठेवायचा आहे. तर सरळचा पोर्शन बघा या पद्धतीने ठेवून घेतल्यानंतर आता आपल्याला याचा जो कर्व शेप आहे त्या शेपवर आपल्याला टीप देऊन घ्यायची आहे पहिल्यांदा. तर याच बाजूने आपण टीप देत जायचं. तर बघा यामध्ये सुद्धा जिथे कोना येणार आहे तिथे आल्यानंतर आपल्याला व्यवस्थित सुई आतमध्येच राहील आणि कापड फिरवायचं आहे. एका हाताने आपलं व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं आणि दुसरा हात त्या कपड्यावरती ठेवत आपल्याला सावकाश पद्धतीने टीप देऊन घ्यायची आहे. कुठेही या कपड्याला चून येऊ नये येऊ द्यायची नाही आपल्याला. यासाठी बघा दुसऱ्या हाताचा आपण व्यवस्थित वापर करून घ्यायचा आहे की या हाताने आपण इथे व्यवस्थित आपल्याला तो पोर्शन वळवायचा आहे. जिथे कर्व शेप असेल तिथे आपल्याला व्यवस्थित वळवून घ्यायचा आहे कर्वमध्ये दुसऱ्या हाताचा वापर करून, आणि जिथे कॉर्नर येईल तिथे आपल्याला सुई खाली ठेवायची आहे आणि मग कापड फिरवायचं आहे की ज्यामुळे ज्या कोपऱ्यातला पोर्शन आहे तो सुद्धा प्रॉपर येतो. तर अशाच पद्धतीने अस्तर हे मेन फॅब्रिकला जोडून घ्यायचं असतं आणि त्यानंतर एक्स्ट्राचा भाग आहे हा आपण कट करून घ्यायचा आहे.
तर बघा या पद्धतीने हे आपले दोन्ही पोर्शन तयार होतील. तर अगदी सावकाश पद्धतीने मी तुम्हाला इथे एक्सप्लेन करत आहे. जर तुम्हाला खूपच स्लो वाटत असेल तर तुम्ही स्पीड थोडंसं वाढवूनही बघू शकता, पण जर नवीन असाल तर मी सांगेन तुम्हाला अगदी याच पद्धतीमध्ये तुम्ही बघा सावकाश पद्धतीने, की ज्यामुळे तुम्हाला यामध्ये एक एक छोट्या छोट्या गोष्टी कशा पद्धतीने केलेल्या आहेत ते तुमच्या अगदी लक्षात येईल. तर बघा यानंतर आता आपल्याला हा जो पुढचा पार्ट आहे गळ्याचा आपल्या, तर तो समोरासमोर ओपन करून ठेवायचा आहे आणि यानंतर मेन फॅब्रिकचा पार्टसुद्धा त्याच्याबरोबर समोरासमोर ओपन करून ठेवायचा. वरचा भाग वर आला पाहिजे, म्हणजे मेन फॅब्रिकचा सरळचा भाग वर असला पाहिजे, मेन फॅब्रिकच्या आतल्या भागावर आपल्याला अस्तर लावायचं आहे, एवढं तुम्हाला लक्षात ठेवायचं. आणि यामध्ये सुद्धा टीप देताना आपल्याला जो कटोरीचा म्हणजे प्रिन्सेस कट जिकडे जोडणार आहोत त्या बाजूने आपल्याला टीप द्यायची आहे. अगदी पाव इंचावरती म्हणजे काठाबरोबर टीप द्यायची आहे, अगदीच आतमधून द्यायची नाही, नाहीतर मग तो नंतर आपण ब्लाऊज शिवतो त्यावेळेला ते खूप आतून टीप दिसते. आणि जेव्हा कर्व शेप येईल त्यावेळेला व्यवस्थित दुसऱ्या हाताने कापड आहे ते कर्व शेपमध्ये अगदी हलक्या हाताने वळवायचं आहे, की ज्यामुळे कपड्याला पण ताण नाही आला पाहिजे आणि आपल्या मेन फॅब्रिक किंवा अस्तर याच्यामध्ये कुठे चुनी पण नाही आली पाहिजे. तर बघा या पद्धतीने आपण हे व्यवस्थित जोडून घ्यायचं आहे, गडबड न करता अगदी सावकाश पद्धतीने हे आपल्याला करून घ्यायचं आहे. आणि यानंतर जे आतल्या बाजूचं कापड आहे म्हणजे जे आपण एक्स्ट्रा मेन फॅब्रिकमध्ये ठेवलं होतं, कारण हा बघा हा जो कपडा आहे तो सूत सोडणारा आहे आणि हे जर आपण शिवून तयार होईपर्यंत जर धागे वगैरे निघले तर आपल्याला फॅब्रिकमध्ये पुन्हा प्रॉब्लेम नको यायला, म्हणून कटिंग करताना थोडंसं एक्स्ट्रा कापड कट करायचं की ज्यामुळे आपल्याला हा प्रॉब्लेम येणार नाही आणि आपलं स्टिच होईपर्यंत हा ब्लाऊज अगदी म्हणजे कापड कटिंगमध्ये गेलं नंतर तरी चालू शकतं. तर या पद्धतीने आपण दोन्ही पार्ट तयार करून घेतल्यानंतर समोरासमोर पहिला ठेवून घ्यायचे आणि कटोरीचा पोर्शन हा ब गळ्याकडच्या बाजूवर पलटायचा म्हणजे उलटा ठेवायचा. आणि हा पार्ट जोडत असताना नेहमी लक्षात ठेवायचा आहे ते म्हणजे आपण खालच्या बाजूने वर जोडत यायचं आहे. तर बघा या पद्धतीने तीन सूत अंतर आपल्याला घ्यायचं आहे टीपसाठी आणि हा जो पार्ट आहे आणि सावकाश पद्धतीने जोडायचा आहे. कोणताच पार्ट म्हणजे कटोरीचाही पार्ट, प्रिन्सेस कटचाही पार्ट आपल्याला खेचायचा नाही किंवा खालचाही पार्ट आपल्याला खेचायचा नाही. दोन्ही पार्ट अगदी रिलॅक्समध्ये ठेवून आपल्याला जोडून घ्यायचा आहे. तर बघा या पद्धतीने अगदी व्यवस्थित आपण हे पार्ट एकमेकांवर जोडून घेतलेले आहेत. दोन दोन टीप देऊन घ्यायच्या आहेत आणि या पद्धतीने आपला हा पोर्शन तयार होणार आहे. आणि आता बघा खालच्या बाजूला थोडासा पोर्शन इथे किंचित आपल्याला लाईनच्या बाहेर येतो, तर अशा वेळेला आपण इथे पट्टी लावून बघायचं, जर जेवढा पोर्शन आपला खाली एक्स्ट्रा होत असेल तर तो कात्रीने कट करून घ्यायचा आहे, की ज्यामुळे आपली पाठीची जी कमरेची पट्टी आहे ती अगदी स्ट्रेटमध्ये तयार होते. नाहीतर मग इथे थोडीशी खाली वर झाल्यासारखा पोर्शन असेल तर तो कट करून घ्यायचा आहे. ही खूप महत्त्वाची टिप्स आहे, ती तुम्ही लक्षात ठेवायची आहे. या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या मी तुम्हाला वेळोवेळी सांगत असते. आता बघा दुसरा पार्ट जोडताना आपल्याला कटोरी म्हणजे प्रिन्सेस कटचा पोर्शन वरती नाही येणार, आता आपला हा साईडचा पार्ट आहे तो वरती येणार आहे. तर बघा माझं बऱ्याचदा कटोरी कटोरी होते, कारण याच्या अगोदरची सिरीज होती ती आपली कटोरी ब्लाऊजची होती, त्याच्यामुळे कटोरी एवढं तोंडात बसले की ते प्रत्येक वेळी कटोरीचाच पोर्शन तोंडात येतो. तर बघा हे या पद्धतीने आपण जोडून घेणार आहे आणि आता आपल्याला इथे सुद्धा डबल टीप देऊन घ्यायची आहे. तर अगदी परफेक्ट आपला हा पोर्शन बसलेला आहे, कुठेही खाली किंवा वरती कुठलाच भाग एक्स्ट्रा म्हणजे जोडताना तर झालेला नाहीये, प्रॉपर आलेला आहे. आणि इथे सुद्धा एक साधारण एक सूत एक लाईनचा पोर्शन एक्स्ट्रा आहे तो सुद्धा आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. या गोष्टी चेक करायच्याच आपण नेहमी ब्लाऊज शिवत असताना, प्रत्येक स्टेजवर आपल्याला ब्लाऊज चेक करत शिवायचा असतो, ज्यामुळे आपल्या जे फायनल तयार होणार आहे आपलं ब्लाऊज त्यामध्ये आपल्याला खूप फिनिशिंग आणि खूप छान दिसायला ब्लाऊज तयार होणार आहे. आणि जर तुम्ही या छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष नाही दिलं तर मात्र ब्लाऊजमध्ये लास्टला जेव्हा तुम्ही सगळ्या चेक करायला जाल म्हणजे फिटिंग करून, तर त्यावेळेला खूप प्रॉब्लेम येतात. त्यामुळं अगोदरच या गोष्टी प्रत्येक स्टेजवर आपल्याला चेक करायच्या असतात. तर इथे बघा दोन इंचांची मी स्ट्रीप घेतली, जी आपण इथे आता हुक बनवण्यासाठी लावणार आहोत. तर माझ्या जो डाव्या हाताचा पोर्शन आहे त्या बाजूवरती मी आपण हुक बनवणार आहोत. तर हुकची पट्टी लावत असताना ही वरून लावायची असते, जसं तुम्ही बघत आहात त्याप्रमाणे. आणि जेवढं आपण तीन सूत अंतर इथे घेतलं होतं तेवढंच आपल्याला इथे मार्क करून घ्यायचं आहे.
तर बघा अशा पद्धतीने तुम्ही पहिल्यांदाच एक लाईन मार्क करून घेतला तर तुम्हाला नवीन असाल तर तुम्हाला हे खूप सोपं जाईल आणि सवय झाल्यानंतर काय त्यानंतर तुम्ही डायरेक्टली तरी घेतलात तरी चालू शकता. तर इथे मी दोन इंच कपडा घेतला होता, त्याला बरोबर मध्ये फोल्ड करून घेतलं आणि इथे टीप देऊन घेतली तीन सूत अंतर सोडून. आणि त्यानंतर हे कापड आहे हे अस्तरचं पुढच्या बाजूला पसरवून त्यावरती प्रेस टीप देऊन घेतली आणि आता हा पूर्ण कपडा आपण आतमध्ये पलटायचा आहे आणि साईडच्या अगदी काठाबरोबर आपल्याला इकडे टीप देऊन घ्यायची आहे, मोठी टीप देऊन घ्यायची जिथे आपण हात शिलाई करायची आहे नंतर, आणि वरच्या आणि खालच्या बाजूचा एक्स्ट्राचा पोर्शन कट करून घ्यायचा आहे. आता या बाजूला आपण आय बनवणार आहोत. आय बनवण्यासाठी साडेतीन इंचांची पट्टी घेतलेली आहे आणि उंची ही जेवढी ब्लाऊज असेल त्याच्या वाईज आपण घेणार आहोत. तर इथे बघा सेम तीन सूत अंतर जितका आपण सो घेतलेला आहे हुकायच्या पट्टीसाठी तेवढंच अंतर घेऊन टीप देऊन घ्यायची आहे. यानंतर बघा यावरती नख नख द्यायचं विसरायचं नाही, ज्यामुळे आपल्याला इथे पोर्शन अगदी सुपिरियर पद्धतीने तयार होतात. अगदी प्रोफेशनल स्टाईल मी तुम्हाला सांगत आहे की ज्याचा वापर तुम्हाला तुमच्या ब्लाऊजमध्ये फिनिशिंग आणण्यासाठी खूप होणार आहे. तर इथे बघा यानंतर एक साधारण अर्धा इंच कापड फोल्ड करायचं आहे आणि पुन्हा हे अर्धा इंच फोल्ड केलेलं कापड जिथे आपण पहिली टीप मारलेली आहे त्या टीपवरती घ्यायचं आहे आणि त्याच टीपवर आपली ही वरची टीप आली पाहिजे. तर बघा या पद्धतीने आपण ही टीप देऊन घ्यायची आहे. त्यानंतर एक पाव इंच अंतर ठेवून अजून एक टीप साईडला मारून घ्यायची, कारण या दोन टीपच्या मध्ये आपल्याला आय बनवायचे आहेत. तर इथे मी हाताने आय बनवणार आहे, त्याच्यामुळे मी दोन टीप मारून घेतलेले आहेत. तुम्ही मशीनवर बनवणार असाल तर डायरेक्ट इथेच तुम्ही मशीनची टीप घेऊ शकता. तर आता मी खालच्या बाजूची पट्टी दोन इंचांची घेतलेली आहे, सव्वा दोन इंचांची घेतलेली आहे. दोन किंवा सव्वा दोन इंच असेल तर अतिउत्तम. आपल्या इथे दोन टिपा वाचतात कशा त्या पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवेन. तर बघा इथे या पद्धतीने डबल फोल्ड करून मी कापड घेतलं, खालच्या बाजूला लावायला सुरुवात करायची आहे आणि जेव्हा हा टक्स आहे तो टक्स आहे हा कमरेकडच्या बाजूला गेला पाहिजे, त्याचं जे आतलं कापड आहे ते हे लक्षात ठेवायचं, ही खूप महत्त्वाची टिप्स आहे. आणि त्यानंतर जिथे आपली टक्स आलेला आहे त्यावरती आपल्याला एक छोटी चून घ्यायची आहे, जे आपण वरच्या बाजूनी जी पट्टी लावणार आहोत त्या पट्टीमध्ये.
तर ही टीप चून का घ्यायची, तर या चूनमुळे आपल्याला पोर्शन आतमध्ये जेव्हा वरच्या बाजूला येतो पो कापड ते, तर त्यावेळेला कमी पडतं आणि नंतर आपलं हे आतल्या बाजूला मग खेचल्यासारखा पोर्शन तयार होतो. आणि जर तुम्ही इथे चून दिलात तर तुम्हाला हातशिलाई घालताना आतल्या बाजूला कापड कमी पडत नाही आणि तिथे खेचल्यासारखं होत नाही. तर इथे बघा प्रेस टिप देऊन घ्यायची आहे कापड पुढच्या बाजूला पसरवून आणि त्यानंतर हे कापड आतमध्ये पस घ्यायचं आणि इथे सुद्धा पाचची टीप आपल्याला देऊन घ्यायची आहे. खालच्या बाजूला आपल्याला हातशिलाई करायची आहे. तर या पद्धतीने आपण हे जोडून घ्यायचं आहे. जसा हा पार्ट आपण तयार केला तसाच सेम आपण दुसरा याचा पार्ट तयार करून घ्यायचा आहे. मी तुम्हाला एकच पार्ट दाखवते, दुसरा पार्ट तुम्ही सेम याच पद्धतीने करायचा आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला परत परत वेगळं दाखवत नाही. तर हे दोनही पार्ट आपले तयार झाल्यानंतर दुसरा पार्ट येतो चेकिंगचा, तो म्हणजे हुक आणि आयची पट्टी दोन्ही सेम तयार झाली आहे का. जर आता इथे आपली ही सेम तयार झालेली आहे, इन केस काही वेळेला जर ती खालीवर झाली तर पहिल्यांदा ती व्यवस्थित दोन्ही सेम बाजूला करून घ्यायची आहे, सेम सेम पार्ट, आणि म्हणजे कुठली जास्त झाली असेल ती कट करून घ्यायची आणि मग आपल्याला इथे गोटसाठी जोड करायचा आहे. तर बघा इथे आता मी जे मगाशी तिरक्या पट्ट्या काढलेल्या दाखवल्या ती बरोबर फोल्ड करून घ्यायची आणि पुढच्या बाजूला एक पाव इंच अंतर दुमडून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला इथे पाव इंच अंतरावरच आपल्याला इथे ही गोटची पट्टी लावून घ्यायची आहे. इथे आपण हात शिलाई करणार आहोत, यासाठी आपण ही पट्टी लावून घेत आहे. तुम्ही पट्टी अगदी व्यवस्थित बघा कशा पद्धतीने इथे लावलेली आहे. आतमध्ये जर एक्स्ट्रा काही सूत वगैरे आली असेल तर ती कट करून घ्यायची आणि छोटे छोटे नॉच देऊन घ्यायचे की ज्यामुळे आतमध्ये पट्टी पलटण्यासाठी खूप मदत होते आणि कुठेही आपली पट्टी खेचल्यासारखी होत नाही जर तुम्ही कट्स दिले तर. आणि यानंतर नख द्यायला विसरायचं नाही, नख लावून व्यवस्थित पोर्शन म्हणजे जो अस्तरचा आहे तो प्रेस करून घ्यायचा आणि त्याच्यावर बरोबर अस्तरच्या भागावर टीप आली पाहिजे या पद्धतीने टीप द्यायची आणि वरच्या बाजूला गळ्याकडच्या शोल्डर जोडणार आहोत तिथे एक इंच अंतरावर आपल्याला टीप द्यायची नाहीये, हे लक्षात ठेवा. ही खूप महत्त्वाची टिप्स आहे. पुढे आपण हे कसं करणार आहोत हे त्याच्यावर अवलंबून आहे. तर आजच्या भागामध्ये आपण पेपर कटिंगवरून मेन फॅब्रिक आणि अस्तर कसं कट करायचं आणि अस्तर कटिंग करून झाल्यानंतर मेन फॅब्रिक हे आणि अस्तर हे एकमेकांबरोबर कशा पद्धतीने अटॅच करायचं हे बघितलं. त्याचबरोबर मेन म्हणजे फ्रंट पार्ट कशा पद्धतीने तयार करायचा प्रिन्सेस कटचा हेही बघितलं आणि त्याचबरोबर युजफुल अशा महत्त्वाच्या टिप्ससुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळालेल्या आहेत. तर त्या तुम्हाला कशा वाटल्या हे मला कमेंटमध्ये तुम्ही जरूर सांगा. आणि हा व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून याचा बॅक पार्ट आहे तो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, तर तो व्हिडिओसुद्धा लवकरच येईल, त्या त्याच्यासाठी तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा की ज्यामुळे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती येईल. आणि बॅक पार्टमध्ये आपण एक छानशी डिझाईनसुद्धा बज बनवणार आहोत, तर तीसुद्धा तुम्हाला पाहायला मिळेल. तर व्हिडिओला लाईक जरूर करा.